इतिहास आणि परंपरा यांचा मान राखत आपल्या प्रभाग क्रमांक 24 मधील त्रिशुंड गणपती मंदिरासारख्या ऐतिहासिक वास्तूंचे जतन आणि सुशोभीकरण भाजपाचे Ganesh Bidkar करणार आहेत.
माझं नाव ऋषिकेश लक्ष्मण मद्रासी. मी राहणार 131, सोमवार पेठ, विजयराज कॉर्नर, त्रिशुंड गणपतीच्या मागे. बिडकर हे आमच्या वार्डातले नेते. त्रिशुंड गणपती मंदिरचं पण त्यांनी ह्या वर्षी पूर्ण सँक्शन करून मंदिर दुरुस्तीचं काम करणार आहे आणि त्यांचं प्रत्येक कार्यकर्ता असू दे, नागरिक असू दे, वैयक्तिक लक्ष असतं त्यांचं.
माझं नाव विश्वास सोनवणे आहे. मी येथील रहिवासी असून त्रिशुंड मयुरेश्वर गणपती ट्रस्टचा अध्यक्ष आहे. हे मंदिर जे आहे, इथली त्रिशुंड मयुरेश्वराची जी मूर्ती आहे तिला तीन सोंडा आणि तो मोरा बसलेला, बाजूला रिद्धी सिद्धी आणि शारदा असलेला अशी गणपतीची मूर्ती ही भारतात एकमेव मूर्ती आहे. त्यामुळे या मंदिराचे महत्त्व इतर गणपती मंदिरांपेक्षा आगळे वेगळे आहे. येथील नगरसेवक आणि सभागृह नेते Ganesh Bidkar हे गेले 20 वर्ष या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि इतर काही डागडुजी आहे त्यासाठी प्रयत्न करतात. ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्याचप्रमाणे प्रत्येक वेळी इथे येऊन इथल्या मंदिराच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतात.
म्हणूनच पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 24, कसबा गणपती, कमला नेहरू हॉस्पिटल, KEM हॉस्पिटलचे इच्छुक उमेदवार भाजपाचे गणेश बिडकरच हवे. त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.